नमस्कार, नमस्कार. सध्या नमस्कार. सध्या निवडणुकीचे निकाल सुरू झालेले आहेत, पाहू शकता. सध्या महायुती 138 जागावरती आघाडीवर आहे. महायुती 138 जागावरती आघाडीवर आहे. सध्या भाजप हे 92 जागावरती आघाडीवर आहेत आणि भाजप सर्वात मोठा पक्ष ठरत आहे आणि महायुती 138 आहे, महाविकास आघाडी 136 आहे. म्हणजे दोन्ही काटेची टक्कर सुरू आहे. जवळजवळ दोघांनाही समान जागेवर ते दोन्ही पक्ष आघाडीवर आहेत. तर मोठ्या प्रमाणात आघाडी आपण पाहू शकता. सध्या दोन्ही पक्ष समान जागेवरती आघाडीवर आहेत. महायुती 138 आणि महाविकास आघाडी 136 वर आहे. भाजप 92 जागावरती आघाडीवर आहे. महायुती 138 आणि महाविकास आघाडी 136 आणि इतर हे 14 जागावर आघाडीवर आहेत. असं सध्या महाराष्ट्राचं चित्र आहे, आपल्याला पाहायला मिळतंय. आणि कोणालाही सध्या बहुमत दिसत नाही. 228 जागांचे जे काही 228 जागांचे जे काही कल आलेले आहेत त्यामध्ये कोणालाही स्पष्ट बहुमत दिसत नाही. सध्या महाविकास आघाडी आणि महायुती हे 137 137 जागावरती आघाडीवर आहेत. सध्या महायुती 137 आहे आणि महाविकास आघाडी 137 आहे. दोन्हीलाही समान जागा आहेत. इतरचा आकडा हा खूप महत्त्वाचा आहे. इतरचा आकडा जवळजवळ 14 जागा आहेत. त्या जागा हा निर्णायक ठरणार आहेत, कारण 137 ही महायुती आहे आणि महाविकास आघाडी सध्या महायुतीच्या पुढे गेलेले आहे. 138 जागा ह्या महाविकास आघाडीच्या झालेल्या आहेत. सध्या आपण पाहिलं तर खूप काटेची टक्कर सुरू आहे दोन्हीमध्ये सुद्धा.
निश्चित कोणाला बहुमत मिळेल सांगता येत नाहीये. भाजप 91 जागावरती आघाडीवर आहे. शिंदे शिवसेना 26 जागावरती आघाडीवर आहे आणि अजित पवार गट जो आहे तो 20 जागावरती आहे आणि शिंदे ठाकरे शिवसेना 40 जागावरती आघाडीवर आहे. असं सध्या चित्र दिसत आहे. शरद पवारांची जी काही राष्ट्रवादी 45 जागावरती आघाडीवर आहे. इतरच्या जागा आहेत ते 13 आहेत. सध्या महायुती 136 आणि महाविकास आघाडी 137 जागा. तर सध्या महाविकास आघाडी 137 जागावरती आघाडीवर आहे. त्यांनी महायुतीच्या पुढे गेलेले आहे महाविकास आघाडी. पुन्हा महायुती पुन्हा एकदा 138 जागावरती गेलेली आहे महायुती. तर आपण पाहू शकता सध्या काटेची टक्कर आहे. 1-2 जाग्याने मागे पुढे होत आहेत. महाराष्ट्रामध्ये सध्या कोणालाही स्पष्ट बहुमत दिसत नाही. इतरचा जो काही आकडा आहे 13 तो खूप महत्त्वाचा ठरणार आहे, कारण महाराष्ट्रामध्ये कोणालाच बहुमत आपल्याला दिसत नाही. सध्या पाहिलं तर भाजप हा 92 जागा घेऊन सध्या सर्वात पुढे आहे. शिंदे शिवसेना ही 26 जागावरती आघाडीवर आहे. महायुती 138 आणि महाविकास आघाडी 137 जागेवरती आघाडीवर आहे. असं काय सध्या हे चित्र दिसत आहे. कोणालाही स्पष्ट बहुमत दिसत नाही सध्याच्या जे काय कल आहे त्या कलामध्ये. साताऱ्यामध्ये शिवेंद्रराजे आघाडीवर आहेत. ब्रह्मपुरीमध्ये विजय वडेट्टीवार हे आघाडीवर आहेत. सध्या EVM मतांची मतमोजणी सुरू आहे आणि काही प्रमाणात काही ठिकाणी बच्चू कडू शेतकऱ्यांचे नेते सध्या पिछाडीवर आहेत. बच्चू कडू, धक्कादायक बातमी, बच्चू कडू हे सध्या पिछाडीवर चाललेले आहेत. बच्चू कडू सध्या पिछाडीवर आहेत. भाजपचे मिसाळ सध्या आघाडीवर आहेत. अंधेरी पूर्वमधून भाजपचे मुरजी पटेल पुढे आहेत. संगमनेरमधून बाळासाहेब थोरात 1200 मताने पिछाडीवर आहेत. थोरात. महायुती 137, महाविकास आघाडी सुद्धा 137च आहे. खरं पाहिलं तर या निवडणुकीमध्ये शिंदे शिवसेना आणि ठाकरे शिवसेना कोणाला जास्त जागा मिळतील हे पाहणे खूप गरजेचे होते. तर या ठिकाणी आपल्याला शिंदे शिवसेनेच्या जागा कमी होताना दिसत आहेत आणि ठाकरे शिवसेना यांच्या जागा ह्या 40 आहेत व यांच्या शिंदे शिवसेनेच्या ह्या जागा कमी आहेत, त्या 26 आहेत. आणि शरद पवार आणि अजित पवारांच्या जागा म्हणाल तर अजित पवारांच्या 20 जागा आहेत व शरद पवारांच्या या त्यांच्यापेक्षा डबल म्हणजे 44 जागा आहेत आणि अजित पवारांच्या 20 जागा या आघाडीवर आहेत. एकूणच पाहिलं तर सध्या कोणालाही बहुमत स्पष्ट मिळेल हे सांगता येत नाही. अगदी कसब्यामधून महत्त्वाची बातमी येत आहे, हेमंत रासने हे आघाडीवर आहेत. गेल्या वेळेस आपण पाहिलं की एक देशामधील सर्वात सनसनीखेज अशी निवडणूक झाली ती म्हणजे कसब्यामधील. कसब्यामधून रासने हे पुढे आहेत, विद्यमान आमदार हे त्या ठिकाणचे पिछाडीवर आहेत. 2000 मतांनी रासने हे आघाडीवर आहेत. भाजप 92 जागावरती आघाडीवर आहे. सध्या भाजप 92 जागावरती आघाडीवर आहे.